पाहणार आहोत. रेवाचा पाठलाग करता करता रमा आणि अक्षय मुकादम फूड कंपनीमध्ये पोहोचलेले असतात. तिथे आता सीमाचा नेमका रमाला फोन येतो आणि मग रमा म्हणत असते की आई मला घरी बोलवते, काय करू, असं ते अक्षयला विचारत असते. अक्षय म्हणतो की एक काम कर, मी इथे थांबतो, रेवाचा पाठलाग पण करतो, रेवाला अर्थाला तुझी खूप गरज आहे, तू एक काम कर, घरी जा. आणि मग त्याच्यानंतर रमा असं म्हणून लगेच घरी जायला निघते. तर अक्षय इथे एकटाच असतो आणि तो आता रेवा त्या माणसाबरोबर काय बोलते हे त्याला ऐकायचं असतं, म्हणून मुकदम फूड कंपनीच्या दरवाजाच्या बाजूला तो उभा असतो. आणि मग तो ऐकत असतो की रेवा नक्की काय बोलते. आतमध्ये रेवा त्या गुंडाबरोबर भांडत असते आणि म्हणते की आता तुझा आणि माझा काही संबंध नाही, हे घे पैसे, आणि त्याच्या तोंडावर पैसे फेकते. त्यानंतर तो माणूस आता रेवाला म्हणत असतो की मला ना लाज वाटते, मी खूप चुकीचं काम केले, ह्या एवढ्या एवढ्या पैशांसाठी मी एका बाईचा खून केला आहे, हे आता मला आहे ना पचवताच येत नाही आहे. त्याला खूप पश्चाताप झालेला असतो. रेवाबरोबर त्याने पैशांचं डील केलेलं असतं, मात्र त्याला हवे तेवढे पैसे दिलेले नसल्यामुळे तो खूप संतापलेला असतो. तर रेवा त्याला म्हणते की हे बघ, आज मी पैसे आणले, आता इथून तुझं पाठबिस्तर घेऊन इथून निघून जायचं, समजलं ना? आणि खुनाचा आरोप तुझ्यावर आला आहे ना, ते गपगुमान तोंडामध्ये ठेवायचं, बिलकुल बाहेर येता कामा नये, असं धमकी देत असते. तेव्हा तो गुंड म्हणतो की हे बघा, तो खून जरी तुम्ही करायला सांगितलं होतं त्या मॅडमचा, पण मग चुकून आता मी दुसऱ्याच बाईला मारले ना. आता अक्षय सगळं ऐकतोय हे. रेवा म्हणत असते की हो, मी तुला काय सांगितलं होतं, त्या रमाला मारायचं, आणि तू काय केलंस, आरतीचा जीव घेतलास, हे तू चुकीचं काम केलंस ना, मग तुला पूर्ण पैसे कसे देणार मी? आता तो माणूस म्हणतो की ठीक आहे मॅडम, तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही, मी खरंच हे हे शहरच सोडून चाललो आहे. तर मग तो गुंड निघून जातो. तर आता अक्षयने सर्व काही ऐकलेलं असतं, म्हणून मग तो बाहेर यायची वाट बघत असतो रेवाची. मग रेवा आता बाहेर येते आणि मग अक्षय तिला म्हणतो की रेवा, झालं का तुझं बोलून? आता रेवाला शॉक बसतो, अक्षय तू इथे कसा काय, तू माझा पाठलाग करत होतास का, असं ती म्हणत असते. तर अक्षय म्हणतो की ते इतकं महत्त्वाचं नाही आहे, पण मी काय ऐकलं हे, तू आरती वहिनीचा खून केला आहेस. मग आता रेवा म्हणते की अक्षय प्लीज मला सोड, मी काहीच नाही सांगू शकत, माझ्याकडे उत्तर नाही आहे. असं म्हणून अक्षय म्हणतो की हा अक्षय मुकदम आज तुला सोडणार नाही, आज बघ काय करतो ते. तेव्हा रेवा घाबरते आणि मग रेवा पळायला लागते आणि ती डायरेक्ट मुकदम कंपनीच्या टेरेसवरच पळून जाते. अक्षयसुद्धा तिच्या मागे जातो आणि तिचा पाठलाग करतो. आता अक्षय रेवाच्या दोन कानाखाली वाजवतो आणि नंतर तो तिला खूप मारण्याचा प्रयत्न करणार असतो, पण मग रेवाने घरामध्ये ज्या डायबिटीसच्या गोळ्या असतात अक्षयच्या, त्या तिने चेंज करून तिथे त्याला नशा चढेल अशा गोळ्या दिलेल्या असतात आणि अक्षयने त्या घरातून निघायच्या अगोदरच घेतलेल्या असल्यामुळे त्याला त्याची पॉवर चढलेली असते. आणि जेव्हा तो रेवाला मारायला लागतो तेव्हा त्याचं शरीर काम करत नाही, तो खूप असं गळून गेल्यासारखं त्याला होतं. तेव्हा रेवा हसायला लागते आणि म्हणते की तुला माहिती आहे अक्षय, मी हा प्लॅन आधीच करून ठेवला होता, मला माहीत होतं तू माझा पाठलाग करणार आहेस, म्हणून मग मी तुझ्या गोळ्या बदलल्या होत्या. आणि खूप जोरात हसायला लागते. आता अक्षयला काहीच कळत नसतं काय करावं, अक्षयचा तोल जात असतो, त्याला चालायलाही जमत नसतं. अशा याच्यातच आता तर दोघांची झटपट होते, रेवा आणि अक्षयची.
तर आता रेवा रेवापासून बचाव कसा करायचा हे अक्षय बघत असतो. अक्षय पळायला लागतो तर रेवा त्याला पकडते आणि डायरेक्ट टेरेसच्या बाहेरच्या साईडने त्याला असं बाहेर तिथून फेकण्याचा प्रयत्न करत असते. पण आता इथे अक्षय म्हणत असतो की मला खरं खरं सांग, तू आरती बहिणीला मारले का? तिचा खून तूच केलास ना? मी दोन वेळा तुझ्या तोंडून ऐकलंय हे. तेव्हा रेवा हसत म्हणत असते की हो, माझा डाव जरी फसलेला असला ना तरी माझं मेन टार्गेट रमा होतं, पण चुकून रमाऐवजी आरतीचा जीव गेला. झालं कल्याण तुझं, कळालं तुला खरं काय ते, असं म्हणून ती अक्षयचे दोन्ही हात आता सोडण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून अक्षय टेरेसवरून खाली पडेल आणि मग तिला काही घेणं देणं नाही आहे. तिचा पुरावा नष्ट करण्याचा ती इथे प्रयत्न करत असते. ती आता अक्षयला ढकलून देते तर अक्षय खूप खोल टेरेसवरून खाली पडतो आणि त्याला जखमासुद्धा होतात. इकडे आता रमा अर्थाला औषध देते आणि त्यानंतर वाट बघत असते की अक्षयला खूप वेळ झाला, अजून कसा आला नाही. पण जेव्हा अर्थ रमा घरामध्ये गेलेली असते तेव्हा शशिकांत रमाला म्हणतो की काय गं, तुम्ही दोघे जाताना सोबत गेले होते ना, मग तू एकटीच कशी काय आली? आता रमा म्हणते की तुम्ही इतकं का प्रश्न विचारतात, पण मला तुम्हाला सारखं सारखं काही प्लॅन करायचा असतो का? तुम्ही सारखं आमची चौकशी का करत आहेत? आता शशिकांत म्हणतो की माझा मुलगा आहे ना तो म्हणून. तेव्हा रमा म्हणते की ते आज पण कामासाठी बाहेर गेलेत असं म्हणत असते. आणि मग आता पुढे रेवा घरी येते. रेवा आता असं दाखवते की तिला काहीच केलेलं नाही, तिने एकदम तिचा मूड नॉर्मल असतो, तरी रमाला डाऊट येतो. रमा म्हणत असते की रेवा तू आलीस, अक्षय कुठे तुला माहिती आहे का? तेव्हा रमा रे रेवा म्हणते की मला काय माहिती तो कुठे, मी तर बाहेर गेली होती मैत्रिणीकडे. तेव्हा रमा म्हणते की हे बघ, अक्षय आणि मी गाडीमध्ये जाताना तुला आम्ही मुकादम फूडच्या कंपनीच्या आतमध्ये जाताना पाहिलं होतं, मग अक्षयसुद्धा तिथे येऊ शकतोस. खरं खरं सांग राम रेवा, तू बघितले का अक्षयला? आता रमा बोलत असताना सीमा सीमा ही तिथेच असते, सीमासुद्धा रेवाला विचारू लागते. त्यानंतर रेवा म्हणते की मला काहीच माहिती नाही अक्षय कुठे आणि काय ते तुम्हीच विचारा, असं म्हणून निघून जाते. इकडे आता रमा सीमाला म्हणत असते की आई, मला तर रेवावरच संशय येतोय, कारण आम्ही दोघं हिच्या पाठलाग करत करत मुकादम फूड कंपनीमध्ये गेलो होतो ना, तेव्हा मला तुमचा फोन आला आणि मग मी घरी आले. अक्षय मला बोलला की मी ह्या रेवाचं काय चाललंय, तिचं भांडं कसं फोडायचं हेच बघतो आज, असं असं म्हणून अक्षय तिथे गेला होता आणि मी तर घरी आली होती. तर मग आता ती बोलणं चालू असतानाच रमाचं मंगळसूत्र तुटतं. आता रमा म्हणते की आई हे बघा काय झालं. सीमाला इथे धक्काच बसतो. त्या दोघे एकमेकींकडे बघायला लागतात की मंगळसूत्र कसं काय तुटलं. तर आता खूप जबरदस्त असा झटका बसलेला आहे रमाला. त्यात आता थोड्याच वेळात तिथे पोलीस येतात आणि म्हणत असतात की अक्षय मुकादमचे हेच घर ना, असं म्हटल्याबरोबर रमाची तर पायाखालची जमीनच सरकते. सीमा, मयुरी, आई, आजी, शशिकांत सर्वच पोलिसांच्या आवाजाने जमा होतात. आता सर्वांसमोर ते पोलीस म्हणतात की अक्षय मुकादम यांचा अपघात झाला आणि त्यांना खूप ते खूप सिरियस आहेत असं म्हटल्याबरोबर रमाला तर मात्र जीवच राहिलेला नसतोच, खूप मोठा धक्का बसलाय. तर प्रेक्षकांनो, रेवाचं हे सर्व नाटक आता अक्षयसुद्धा हतबल झाला तिच्या नाटकासमोर. आता अक्षय लवकर बरा होईल की मग अजून काहीतरी विघ्न येणार आहे मुकादम परिवारावर, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, अनुला जेली पाहिजे. हा, अनुला मला गरम खायचं. थंड थंड काय आहे का? म्हणजे हे आईस्क्रीम आहे का? अरे कुठे थंडी आहे? दुपारी गरमी होती. शनी गरम खायला गेलं का परत दमट आहे. एक तास लावलेलं मागच्या वेळेस फ्रायडे झाला आणि सांगितलेलं. ए फक्त तिचा दिल तुला नाही देणार. आणू घे तुला. आणि तुला एक दोन. आणू खाली पडलं.
तर मग प्रेक्षकांनो, रेवाने तिच्या गुन्ह्याची कबुली तर दिलेली आहे अक्षयला, पण मग आता तिला कळालं की ही गोष्ट जर अक्षयला कळाली आहे तर मग आता ही गोष्ट मुकादम परिवारामध्ये जाईल आणि मग माझं तर सत्य समोर येईल आणि मला त्या घरामधून सर्वजण पुन्हा हकलतील. त्याच्यापेक्षा मी आता असा डाव साधते. पण रेवा किती हुशार ठरली की तिने अक्षयला घरात असतानाच त्या गोळ्या खाऊ घातल्या. त्याच्यामुळे जेव्हा अक्षयला रेवावरती मारण्याची वेळ आली, जेव्हा तिचा बदला घेण्याची वेळ आली, तेव्हाच अक्षयचे हातपाय हे एक प्रकारचे कमजोर झाले आणि तो एक बाई असून सुद्धा स्वतः हरलाय. तेव्हा आता त्याची पुरुषी ताकद रेवासमोर कमी पडली आणि मग आता त्याला इतकं सगळं सहन करावं लागलं. रेवाने स्वतःचा प्लॅन सक्सेस केला. इथे त्यांनी तिने अक्षयला हरवलंय. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो. आता अक्षयचं काय होईल? इतक्या वरतून तो खाली पडलाय, पोलीससुद्धा घरी आलेत. तेव्हा आता रमाला खूप मोठा धक्का बसलाय. रेवा इतकी निर्दयी स्त्री आहे की तिला काहीही घेणं देणं नाही आहे. फक्त आपल्याला कसं कांड करता येईल आणि कसं दुसऱ्यांना त्रास देता येईल हेच ती बघते. तर असा जबरदस्त ट्विस्ट आला आहे प्रेक्षकांनो. पुढे खूप रंजक वळण येणार आहे मालिकेला. पोलीस आता याचा तपास करतील आणि मग अक्षय बरा होईल का? अक्षय जर बरा झाला तर मात्र रेवाची काही खेर नाही. रेवाचा बदला तो नक्कीच घेईल. तर आपल्याला पुढे असा जबरदस्त ट्विस्ट बघायचाच आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.